नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण चौथीचे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन संकलित मूल्यमापन दोनचे द्वितीय सत्रचे प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. एकूण तीस गुणांचा आपला पेपर असणार आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असंच असेल. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर वेळ प्रश्नपत्रिकेचा व्यवस्थित सराव करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि काही अडचणी असतील तर कमेंट करा. इयत्ता चौथी प्रथम भाषा मराठी द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोन. प्रश्न पहिला, शब्द ऐकून लिहा पाच गुणांसाठी. शिक्षकांनी कोणतेही पाच शब्द या ठिकाणी सांगायचेत आणि विद्यार्थ्यांनी ती लिहायची. बघा, या ठिकाणी नमुना दाखल पाच शब्द सांगितलेले आहेत आणि ती विद्यार्थ्यांनी लिहिलेली सुद्धा आहेत. पहिला शब्द आहे द्वितीय, दुसरा शब्द आहे इंग्रजी, तिसरा शब्द आहे पर्याय, चौथा शब्द आहे अहमदनगर आणि पाचवा शब्द आहे किल्लेदार. त्यानंतर प्रश्न दुसरा ते पाचव्यासाठी एक कविता दिलेली आहे, ती आपण मनात वाचायची आणि त्यावर आधारित खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, प्रश्न दुसरा, चवदार तळे ही कविता दिलेली आहे, ती आपण वाचा. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानावा आणि, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिधली वाणी चवदार तळ्याचे पाणी. तेजाब जलाचे झाले दिनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानावा आणि. प्रश्न दुसरा बघा, कवितेत कोणत्या तळ्याच्या पाण्याचा उल्लेख केला आहे? उत्तर आहे चवदार. त्या चौकटीत बरोबरची खूण करायची. पुढचा प्रश्न, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? उत्तर आहे क भीम. पुढचं, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले आहे? उत्तर आहे दीन. पाचवं, अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणते? उत्तर आहे कवयित्री अन्यायाविरुद्ध लढण्याचे महत्त्व सांगते म्हणून ती अन्यायासाठी लढुनी असे म्हणते.
सहावा प्रश्न, समानार्थी शब्द लिहा. अ लांब दूर, समुद्र सागर. प्रश्न सातवा, वाक्यात उपयोग करा चार गुणांसाठी. अ आधार देणे. उत्तर आहे कुटुंबाच्या विकासासाठी मुलाने आईला आधार दिला. सुळकी मारणे. दुसरा वाक्यात उपयोग, मनीषने विहिरीच्या पाण्यात उंचावरून सुळकी मारली. या पद्धतीने वाक्यात उपयोग हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ ते अकरासाठी खालील उतारा मनात वाच आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिही. बघा, आपण उतारा तुम्ही पण माझ्यासोबत वाचायचा आहे. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हा सन्मान राष्ट्रीय सेवेसाठी दिला जातो. या राष्ट्रीय सेवांमध्ये कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा यांचा समावेश आहे. या सन्मानाचा प्रारंभ दोन जानेवारी एकोणावीसशे चोपन्न रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या काळात केला गेला. सुरुवातीला हा सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर देण्याची प्रथा नव्हती. इसवी सन एकोणावीसशे पंचावन्नमध्ये हा नागरी सन्मान मरणोत्तर सुद्धा देण्याची तरतूद करण्यात आली. हा नागरी सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त. प्रश्न आठवा, भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता? योग्य पर्यायासमोर बरोबर अशी खूण करायची आहे, तो आहे भारतरत्न. प्रश्न नववा, कोणत्या राष्ट्रपतीच्या काळात भारतरत्न सन्मानाचा प्रारंभ झाला? उत्तर आहे क डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न दहावा, पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान केव्हा दिला गेला? उत्तर आहे एकोणावीसशे चोपन्नमध्ये. त्यानंतर प्रश्न अकरावा, भारतरत्न या सन्मानामध्ये कोणत्या सेवांचा समावेश होतो? उत्तर आहे या राष्ट्रीय सेवांमध्ये कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा यांचा समावेश होतो. त्यानंतर प्रश्न बारावा, वाक्यातील रिकाम्या जागी खालील शब्दसमूहांची योग्य रूपे वापरा. चेहरा कसनुसा करणे, नजर चुकवणे आणि अस्वस्थ होणे. बघा उत्तर, कपबशा कपाटात ठेवताना माझ्या हातून एक कप फुटला, त्यामुळे मी अस्वस्थ झालो. मी चेहरा कसानुसा करत आईकडे गेलो. तिच्याशी नजर चुकवून बोलू लागलो.
त्यानंतर प्रश्न तेरावा, भाग्य या शब्दाला वान हा प्रत्यय लावून भाग्यवान हा शब्द तयार झाला आहे. त्याच्यावरून बल बलवान, धन धनवान यासारखे शब्द तयार होतात. पुढचा प्रश्न, तुम्ही पक्षी झाला आहात अशी कल्पना करून पाच सहा ओळीत लिहा चार गुणांसाठी. एक, मी पक्षी झालो तर आकाशात जाऊन मोकळ्या स्वच्छ हवेचा आस्वाद घेईन. दोन, झाडाच्या उंच टोकावर जाऊन बसेन आणि ताजी फळे मनसोक्त खाईन. तीन, मी पक्षी झालो तर बिना तिकिटाचं जगभर फिरेन. चार, पक्षी होऊन मी शाळेत उडून जाईल. पाच, पक्षी होऊन सगळ्यांना मदत करायला मला खूप आवडेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठीची संकलित मूल्यमापन दोन द्वितीय सत्राची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सरावासाठी या ठिकाणी आपण सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. व्यवस्थित सराव करा. यासारखा आपल्याला गणित, इंग्रजी, परिसर अभ्यासाचाही प्रश्नपत्रिका हवी असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.